धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बस स्थानक हे महत्वाचे आहे या ठिकाणाहून सर्व बस थांबा घेतात मात्र काही काही बस वाहक करत पाचोड विद्यार्थी व प्रवाशांना थांबा घेत नाही मात्र आज सकाळी पाचोड बस स्थानकामध्ये अजय डुकळे या प्रवाशाने पाचोड येथून आढळवर प्रवासी घेण्यास विनंती केली तर यावेळी एक महिला बस वाहकाने नकार दिला यावेळी प्रवाशांमध्ये व वाहकांमध्ये बाचाबाची झाली मात्र बाचाबाचीच स्वरूप ते ठाणामारीमध्ये बदललं प्रवाशांनी शाळेतील मुलींना बसमध्ये घ्या अशी विनंती केली मात्र बस वाहक महिलेने थेट त्या प्रवाशाच्या कानाखाली वाजवली त्यानंतर दोघांचा वाद वाँच सुरू झाला सदरील प्रकरणात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गट दाखल झाले असून एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे घ्या पोल्टिशनला सगळ्यांची काढतोय मी घ्या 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 पोल्टिशन ला आडूला जात नाही गाडी पाहून जात नाही स्टॉप नाही का गाडीला आजची दिनांक आहे सांगा बरं मामा म्हणजे प्रत्येक गाड्याला म्हणतो जात नाही जात नाही गौर लोक

लोकनायक न्यूज